वारी एवढ्या मोठ्या सोहळ्याचं निमंत्रण एकालाही नाही, पण लाखोंची गर्दी मात्र वाढत चालली. काय आहे असं वारीत? अठरा पगड जाती, पण वादविवाद अजिबात नाही. काय आहे असं वारीत? लाखो वारकरी वाटेवर चालतायत, पण एकही उपाशी नाही. काय आहे असं वारीत? ऊन, वारा, पावसाचा सामना रोजच आहे, पण आडोसा मात्र कुणीच शोधत नाही. काय आहे असं वारीत? वयस्कर व्यक्तींपासून लहान मुलांपर्यंत वारी सगळ्यांनाच हवी हवीशी वाटते. काय आहे असं वारीत? नमस्कार मंडळी, मी तृप्ती. माझ्या आसपास आणि खास लोकांसाठी महाराष्ट्राची आन बान आणि शान असणाऱ्या वारीचा तपशीलवार व्हिडिओ खास तुमच्यासाठी. ज्ञानदेवे रचियेला पाया तुका झालासे कळस, याप्रमाणे देहूमधून संत तुकाराम महाराजांची पालखी ज्येष्ठ वद्य सप्तमीला, तर आळंदीतील देऊळवाड्यातून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ज्येष्ठ वद्य अष्टमीला निघते. एकूण एकवीस दिवसांच्या या पायीवारीला आठशे वर्षापेक्षा जास्त इतिहास आहे. परकीय आक्रमणांपासून वाचवण्यासाठी आणि वारीची परंपरा कायम राखण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी जातीने लक्ष घालून वारीच्या संरक्षणाची चोख व्यवस्था केलेले संदर्भ आपल्याला इतिहासात आढळतात. अठराशे पासष्ट साली संत तुकाराम महाराजांचे सुपुत्र नारायण बाबांनी पालखीची पद्धत सुरू केली. यांच्यासोबत पात्रुडकर, कानसूरकर, देशमुख इत्यादी जुनी मंडळी होती. या तुकाराम महाराजांच्या चांदीच्या पादुका या पालखीत देहूवरून आळंदीला आणत आणि याच पालखीत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका ठेवल्या जात असत आणि ही पालखी हजार दीड हजार माणसांसोबत पंढरपूरला नेत असत. याला जुळी पालखी असे म्हटले जात असत. पुढे मतभेद, अधिकार, मानपानामुळे जुळ्या पालखीची परंपरा खंडित करून दोन पालख्यांचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला गेला. पुढे मिरवणुकीत घोडे समाविष्ट करणे, बैलांची निवड करणे, दिंडी, भक्त, वारकरी यांचे आयोजन करणे हे अठराशे बत्तीसच्या दशकात हैबतबाबा आरफाळकर यांनी केली. त्यावेळी कुंभारगावकर, मुघलगावकर, महादजी शिंदे सरकार, शितोळे सरकार, वास्कर महाराज, आजरेकर महाराज अजून बऱ्याचशा मंडळींनी ज्ञानेश्वर महाराजांचा palkhi sohala विस्तारित करण्याचं काम केलं. आम्ही पंढरीचे वारकरी चाललो विठ्ठलाच्या दरबारी, विठ्ठल विठ्ठल मुखी नाम, भक्ती करावी निष्काम, ऋण अंतरीचा भाव जनमानसात पाहतो देव, सत्यकर्म माझी पूजा नेम नाही दुजा, राब राबलो संसारी विठ्ठल भक्ती करंती नरनारी, विठ्ठल कृपेचा प्रसाद जन्मोजन्मी सेवा घडावी हेची एकनाद. या भक्तिभावाने आणि मोठ्या उत्साहाने वारकरी वारीचा प्रवास चालू करतात. दोन्ही पालख्या पुणे येथे वेगवेगळ्या ठिकाणाहून एकत्र येतात. संत तुकाराम महाराजांची पालखी ही आकुर्डी भवानीपेठ पुणे लोणी काळभोर, यवत, वरवंड, उंडवडी गवळ्याची, बारामती इथून पुढे रिंगण सोहळ्याला सुरुवात होते ते वाखरीपर्यंत. पुढे संसर, अंथुर्णे, निमगाव केतकी, indapur. हेच indapur जिथे वैभवशाली इतिहास दडलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा maloji raje bhosle येथेच राहत होते आणि युद्धात मरण पावले, हेच ते ऐतिहासिक ठिकाण. नंतर indapur ची जहागिरी shahaji raje bhosle यांच्याकडे आली. indapur ला jain tirth kshetre म्हणूनही ओळखले जाते आणि विश्वासराव पेशवे यांचा जन्मसुद्धा याच indapur मध्ये झाला आणि इथेच वारीचे गोल रिंगणही भरते. पुढे सराटी, अकलूज, बोरगाव, पिराची कुरोली आणि वाखरी येथे जाते. याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे प्रस्थान आळंदी इथून होते. पुढे पुणे, सासवड, जेजुरी, वाल्हे, लोणंद, तरडगाव, फलटण, बरड, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, भंडी शेगाव व शेवटी वाखरी येथे दाखल होते. वाखरी येथे संपूर्ण महाराष्ट्र, गोवा तसेच इतर राज्यातूनही इतर संतांच्या एकूण त्रेचाळीस पेक्षा जास्त पालख्या येतात. आता पाहूया vari che swaroop. कारण बरीचशी मंडळी म्हणतात की नियोजनाशिवाय किंवा कोणत्याही मॅनेजमेंटशिवाय वारी पार पडते, तर त्यांच्या माहितीसाठी दोन्ही पालख्या मार्गस्थ होण्याच्या दीड ते दोन महिने आधीपासून वारीचे नियोजन चालू होते. ज्यांना फॉरेन लोकांच्या मॅनेजमेंटचं कौतुक आहे त्यांनी फक्त एकदा वारी अभ्यासावी, कारण लाखो लोक गरजेपुरतेच कपडे आणि औषधे घेऊन कुठलंही ट्रेनिंग न घेता शिस्तबद्ध पद्धतीने एकाच मार्गावरून कोणताही भेदभाव किंवा मतभेद न करता शांततेने वारी कशी पार पाडतात यामागचं मॅनेजमेंट त्यांना लक्षात येईल. यासाठी अठराशे बावन्नमध्ये पंच कमिटीची स्थापना करून पालखीचे व्यवस्थापन करण्याची जबाबदारी या कमिटीवर सोपवली. ही कमिटी देवस्थान ट्रस्ट, संतांचे वंशज, वंशपरंपरागत चोपदार असे मिळून पालखीची रूपरेषा आखतात. त्याची तपशीलवार माहिती मिनिट्समध्ये नोंद केलेली असते. तर वारीत वेगवेगळ्या दिंड्या असतात. विणेकरी हा दिंडीचा सर्वाधिकारी असतो, म्हणूनच एक दिंडी एक विणेकरी असा नियम आहे. दिंडीत राहून भजन करणाऱ्यांना स्वर्गातील दिंडी दरवाजा उघडा असतो असे म्हणतात. म्हणजे स्वर्गप्राप्तीचा सोपा उपाय म्हणजे वारी असं म्हटलं जातं. वारीतल्या प्रत्येक दिंडीला क्रमांक दिला जातो. माऊलींच्या रथापुढे फक्त मानाच्या अठ्ठावीस दिंड्या चालतात. म्हणजे सर्वात पुढे पारंपरिक नगारखाना असतो. संत तुकाराम महाराजांच्या नगारखान्याचा मान ज्ञानोबा पांडे यांना आहे.
तर माऊलींच्या नगारखान्याचा मान भोसले यांना आहे. नगारखान्याच्या मागे अश्व, अश्वांच्या मागे दिंड्या चालू होतात. माऊलींच्या पालखी पुढे रथापुढील दिंडी क्रमांक असा अठ्ठावीस पासून एक पर्यंत क्रम असतो. नंतर माऊलींची पालखी आणि पालखीच्या मागे नोंदणीकृत दिंड्या, क्रमांक एक रथामागे असा क्रमांक सुरू होतो आणि हा आकडा वाढतच आहे. म्हणजे साडेतीनशेच्या वरती नोंदणीकृत दिंड्या आहेत. या क्रमांकावरून आपल्याला रथ कुठे आहे याचा अंदाज येतो. रथापुढे हा नंबर बघितला तर पालखी जवळ आल्याचे संकेत असतात, तर रथामागे हा नंबर आला की पालखी पुढे गेली असा संकेत मिळतो. तर मंडळी, वारीचा इतिहास आणि दिंड्यांची माहिती तर आपल्याला या भागात झाली, पण रिंगण सोहळा का आणि कसा पार पडतो, पालखीचा नित्यक्रम काय असतो, दुर्लक्षित असलेल्या डौलदार आणि दिमागदार बैलजोडीची निवड कशी होते, वारीत चोपदारांची भूमिका काय असते, याची सविस्तर माहिती आपण पुढच्या भागात बघू. पुढचा व्हिडिओ मिळण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, काही चुकले असेल तर बोलिले वेडी वाकुडे, करा क्षमा अपराध. जय जय रामकृष्ण हरी.